वन टक्स ब्लाऊज कसा स्टिच करायचा ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ह्याच ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. वन टक्स ब्लाऊज कटिंगची अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की एकदा बघा. तेच कटिंग ठेवून मी अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलेला आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग जर तुम्हाला बघायचं असेल तर शॉर्ट व्हिडिओ चेक करा. शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कटिंग शेअर केलेला आहे. 32 साईजचा वन टक्स ब्लाऊज आपण स्टिच करतोय. पहिल्यांदा आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. मेन ब्लाऊज पीसची उलटी बाजू वरती केलेली आहे आणि त्याच्यावरती समोरासमोर अस्तर ठेवून घेतलेला आहे. आता आपण अस्तर जोडून घेऊया. कुठेही मार्जिन न सोडता आहे तसं अस्तर आपल्याला मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचं आहे. हे बघा, एका साईडचं अस्तर मी जोडून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्राचं कापड कट करून घेतेय. दुसऱ्या पार्टला सुद्धा अस्तर जोडून एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे आणि आपले दोन्ही पार्ट अस्तर जोडून तयार आहेत. दोन्ही पार्टला टक्स टाकून घेऊया. हे बघा, उलट्या साईडने टक्स फोल्ड करून आपल्याला पाव इंचावरती टिप मारून घ्यायची आहे. टिप मारत असताना टिप लॉक करायला विसरायचं नाही आणि टक्सला डबल टिप मारून घ्यायची आहे. डबल टिप मारल्यामुळे टक्स उसवण्याचे चान्सेस राहत नाहीत, त्यामुळे नेहमी डबल टिप मारून घ्यायची आहे. हे बघा, एका साईडचा टक्स इथे टाकून घेतलेला आहे. तुम्ही पफ बघू शकता, खूप सुंदर क्रिएट झालेला आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा सुद्धा टक्स टाकून घेऊया. हे बघा, उलट्या साईडने टक्स फोल्ड करायचा आहे आणि पाव इंचावरती टिप मारून घ्यायची आहे. टिप लॉक करून डबल टिप मारायला अजिबात विसरायचं नाही. आपण जर सिंगलच टिप मारले तर टिप उसवण्याचे चान्सेस असतात, सो त्यामुळे ओके. दुसऱ्या साईडला सुद्धा टक्स टाकून घेतलेला आहे. तुम्ही पफ बघू शकता, खूप सुंदर क्रिएट झालेला आहे. दोन्ही पार्टला टक्स टाकून घेतलेले आहेत. आता समोरासमोर पार्ट ठेवून एकदा चेक करून बघायचं आहे खालीवर आहेत का पार्ट, आणि आपल्याला हुकलूक पट्टी जोडून घ्यायची आहे. इथे मी दोन्ही पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. हुक पट्टी मी 1.5 इंचची कट केलेली आहे आणि लूप पट्टी मी 3 इंचची कट केलेली आहे. आता लूप पट्टीला मी अस्तर जोडून घेते.
हे बघा, लूप पट्टीला अस्तर जोडून एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे. आता आपण पट्ट्या तयार करून घेऊया. लूप पट्टीला एका साईडने अर्धा इंच फोल्ड करून आपल्याला टीप मारायची आहे आणि त्याचबरोबर हुक पट्टीला पाव इंच फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, दोन्ही पट्ट्या इथे मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण जोडून घेऊया. पहिल्यांदा हुक पट्टी जोडून घेऊया. हुक पट्टी नेहमी आपण सरळ बाजूने लावत असतो. तर बघा, अर्धा इंच वरती पट्टी मी सोडलेली आहे आणि पट्टी या पद्धतीने ठेवून पाव इंचावरती टीप मारून घेणार आहे. पाव इंचावरती टीप मारून घेतल्यानंतर पट्टी ओपन करून आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप दिल्यामुळे पट्टी अगदी इझिली आतमध्ये फोल्ड होते. दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता पट्टी आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून उलट्या साईडने बघा पट्टीच्या अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे. पट्टी जोडत असताना आपल्या गळ्याचा शेप बिघडणार नाही याची पूर्ण काळजी घेत आपल्याला पट्टी जोडायची असते. हे बघा, इथे मी पट्टी जोडून घेतलेली आहे. खाली थोडे एक्स्ट्रा होतं ते कट करून इथे मी टीप मारून घेतेय. हे बघा, अगदी परफेक्ट आपली हुकपट्टी ते लावून झालेली आहे. आता आपण लूपपट्टी लावून घेऊया. लूपपट्टी आपण नेहमी उलट्या साईडने लावून घेत असतो. तर बघा, मी पार्ट उलटा ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती पट्टी सुद्धा मी उलटीच ठेवून घेतलेली आहे आणि पाव इंचावरती टीप मारून घेते. पाव इंचावरती टीप मारून घेतल्यानंतर पट्टी ओपन करून दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता पट्टी सरळ बाजूने फोल्ड करून आपल्याला बरोबर पट्टीच्या मधोमध टीप मारून घ्यायची आहे. मशीनवरती लूप तयार करणार आहे त्यामुळे इथे मी मधोमध टीप मारून घेते. तुम्ही जर हाताने लूप तयार करणार असाल तर तुम्हाला अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे. लूप पट्टी जोडून घेतलेली आहे. खाली जर थोडंफार एक्स्ट्रा असेल तर ते या पद्धतीने कट करून टीप मारून घ्यायची आहे.
आता खालच्या साईडने आपल्याला कमरपट्टी लावायची आहे. त्या अगोदर आपल्याला दोन्ही पार्ट एकावरती एक ठेवून चेक करून घ्यायचे आहेत. दोन्ही पार्ट आपले अगदी बरोबर असतील तर ठीक, नसतील तर ते एकसारखे कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला दोन्ही पार्ट चेक करायचे आहेत. आता कमरपट्टी लावून घेऊया. कमरपट्टी लावण्यासाठी इथे मी 1.5 इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. पट्टीला एका साईडने आपल्याला 0.25 इंच फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे. इथे मी 2 पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. दोन्ही पट्ट्यांना मी 0.25 इंच फोल्ड करून टिप मारून घेतलेली आहे. आता पट्ट्या लावून घेऊया. हे बघा, सरळ बाजूवरती आपल्याला पट्टी उलटी ठेवून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला पट्टी 0.25 इंचावरती जोडून घ्यायची आहे. लूप पट्टीच्या साईडला आपल्याला पट्टी फोल्ड करायची आहे आणि पट्टी ओपन करून आपल्याला पट्टीवरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप देऊन घेतल्यानंतर पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून आपल्याला इथे कच्ची टीप मारून घ्यायची आहे. आपण या पट्टीला हातशिलाई करत असतो, सो त्यामुळे आपल्याला कच्ची टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, अगदी परफेक्ट आपण इथे कमरपट्टी लावून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण कमरपट्टी लावून घेऊया. हे बघा, हुकपट्टीच्या साईडला मी अर्धा इंच पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे आणि 0.25 इंचावरती टीप मारून घेतली. 0.25 इंचावरती टीप मारून घेतल्यानंतर आपल्याला पट्टी ओपन करून पट्टीवरती दाबटीप द्यायची आहे. दाबटीप देऊन घेतल्यानंतर पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून आपल्याला कच्ची टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही साईडला आपण कमरपट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला गळ्याच्या साईडने सुद्धा गळ्याला पट्टी लावून घ्यायची आहे. तुम्हाला जर पायपिंग करायची असेल तर तुम्ही पायपिंग सुद्धा करू शकता, पण इथे मी गळ्याला पट्टी लावून घेणार आहे. गळ्याला लावण्यासाठी इथे मी 1.5 इंचाची पट्टी कट करून पट्टी फोल्ड केलेली आहे आणि 0.25 इंचावरती टीप मारून घेते. जसा गळ्याचा आकार आहे त्या पद्धतीने आपल्याला पट्टीवरती टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, 0.25 इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला पट्टी ओपन करून पट्टीवरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. त्या अगोदर पट्टीला या पद्धतीने कट मारायचे आहेत, त्यामुळे पट्टी अगदी इझिली आतमध्ये फोल्ड होईल. आता पट्टी ओपन करून पट्टीवरती दाबटीप देऊन घेऊया.
दाबटीप देऊन घेतल्यानंतर पट्टी आतमध्ये फोल्ड करून आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. इथे तुम्ही कच्ची टीप मारली तरी सुद्धा चालेल, आपल्याला इथे हातशिलाई करायची असते, सो त्यामुळे ओके. हे बघा, परफेक्ट फिनिशिंग सहित आपण गळ्याला पट्टी लावून घेतलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा पट्टी लावून घेऊया. तर बघा, पट्टी फोल्ड करून आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. टीप मारत असताना अगदी एकसारखं पाव इंचाचं मार्जिन पकडत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. पाव इंचावरती टीप मारून घेतल्यानंतर संपूर्ण गळ्याला आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. आता पट्टी ओपन करून पट्टीवरती दाबटीप देऊन घेऊया. दाबटीप देऊन घेतल्यानंतर पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही पार्टला आपण पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. आता मी मशीनवरती लूप तयार करणार आहे, त्यामुळे लूपचं मार्किंग करून घेते. तर बघा, इथे मी 5 मार्किंग करून घेतलेली आहेत. आता ह्याच मार्किंगवरती मी मशीनवरती लूप तयार करणार आहे. हे बघा, मशीनवरती मी लूप तयार करून घेतलेले आहेत आणि आपले दोन्ही पार्ट इथे तयार आहेत. तुम्ही फिनिशिंग बघू शकता, खूप सुंदर असे आपले दोन्ही टक्स आलेले आहेत आणि पफ सुद्धा खूप सुंदर क्रिएट झालेला आहे. त्याचबरोबर गळ्याची फिनिशिंग सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त फ्रंट पार्ट कसा स्टिच करायचा हे बघितलेलं आहे. त्याचबरोबर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याच ब्लाऊजचा बॅक पार्ट मी शेअर केलेला आहे. डेली यूजसाठी खूप सुंदर डिझाईन तुमच्याशी मी शेअर केलेली आहे. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की एकदा बघून घ्या. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.